एक शहर एक जयंती, सर्व धर्म यांचा सहभाग व छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेल्या जयंती सोहळा सर्व समाजाच्या सहभागातून मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे आवाहन खासदार हेमंत गोडसे यांनी केले. देवळाली कॅम्प सार्वजनिक शिवजयंती शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार गोडसे बोलत होते. त्यांनी शासनाने घालून दिलेले नियम याचे काटेकोर पालन करत सर्वांना सोबत घेऊन जयंती सोहळा साजरा करण्याच्या सूचना केल्या. कॅन्टोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष बाबुराव मोजाट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, दिनकर पाळदे, नीता गोडसे, भगवान कटारिया, नामनिर्देशित सदस्य प्रीतम आढाव, रिपाई नेते विश्वनाथ काळे, संजय भालेराव आदींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी जयंती समितीचे अध्यक्ष अजिंक्य गोडसे, कार्याध्यक्ष प्रशांत कोकणे, रोशन गावंडे, पंकज चौधरी, निलेश सातपुते, अक्षय गोडसे यांच्यासह सर्व अतिथींनी स्वागत केले. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी निवृत्तीनाथ महाराज देवस्थान विश्वस्त समितीचे अध्यक्ष निलेश गाडवे, NASHIK ROAD जयंती अध्यक्ष शिवाजी हंडोरे, लकी ढोकणे, अतुल धोंगडे यांचे पदाधिकारी तसेच युवासेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे, प्रवीण पाळदे, चंद्रकांत गोडसे, माजी सनदी अधिकारी भाऊसाहेब धिवरे, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे, चंद्रकांत कासार, पप्पू शिरोळे, राजू चौधरी, खंडेराव मेढे, नितीन गायकवाड, संतोष गोडे, शेखर गोडसे, जिशान खान, वैभव पाळदे, शैलेश भालेराव, साहेबराव चौधरी, किरण मोजाड, संदीप चौधरी, जीवन गायकवाड, सोनू भालेराव, जगन कुलथे, सुरेश कदम, अनिल गोडसे, सरपंच विनोद गोडसे, विष्णुपंत गोडसे, विष्णू ठाकूर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
NASIK मध्ये सर्वच ठिकाणी आज आपल्या देवळाली कॅम्पमध्ये देखील 4 वर्षापासून या ठिकाणी ही शिवजन्मोत्सव समिती या ठिकाणी एकत्रित काम करते. निश्चितच हा शिवजन्मोत्सव यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाचं या ठिकाणी योगदान लाभत असतं. आपण प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या डेकोरेशन या ठिकाणी करत असतो. प्रत्येक जण हिरिरीने या ठिकाणी भाग घेतो. खास करून मी या समितीचे जे मुख्य पदाधिकारी आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल की निश्चित एक चांगला पायंडा आणि ही समिती सातत्यानं आपल्या सर्वांना बरोबर घेऊन कसं काम करेल आणि हा कार्यक्रम कसा यशस्वी होईल त्यासाठी सातत्यानं त्या ठिकाणी आणि चांगलं मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी करत असते आणि म्हणून त्यांचं खास करून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आपण हा येणारी ही शिवजयंती आपण सर्वांनीच म्हणजे आपल्या सगळ्या भागातील लॅम्ब रोड असेल, कॅम्प असेल, शिवा असेल, आपण सर्वांनीच एकत्रितरित्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळ्यांनी साजरी करावी अशीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
गेल्या वर्षी शिवजयंती ज्या कमिटीने व्यवस्थितपणे साजरी केली त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण असं की गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी, त्याच्या पहिल्या वर्षी, आज चौथं वर्ष आहे, कधीही शिवजयंतीला गालबोट लागलं नाही आणि या शिवजयंतीला बी लागणार नाही. त्याचप्रमाणे साहेब, हे शहर असं आहे की या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक राहतात. सर्व जयंती असो, आंबेडकर जयंती असो, सिंधी समाज सिटी चांद असो, अण्णाभाऊ साठे जयंती असो, सर्व राष्ट्रीय पुरुषांच्या जयंती या ठिकाणी साजरा होतात. सर्व एकमेक या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. म्हणून या देवळाली कॅम्प शहराचं वैशिष्ट्य म्हणजे या महाराष्ट्रातलं एक आदर्श उदाहरण आहे. मित्र, होणारी शिवजयंती आपण सर्वांनी शांतीत साजरी करावी. त्यास मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं काही आपल्याला तन मन धनाने आपल्या पाठीमागे उभे राहील अशी शुभेच्छा देतो.
प्रथम आपल्या सर्व गावकऱ्यांचं मी खूप खूप धन्यवाद, आभारी आणि अभिनंदन व्यक्त करतो की गेल्या 4 वर्षापासून आपण एक मंडळ, एक जयंती आणि एक मिरवणूक हा जो अभिनव उपक्रम राबवलेला आहे, हा अभिनव उपक्रम प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये जर झाला तर ते खूप एक एक एकात्मता, विविधतेतून एकात्मतेचं दर्शन होईल. आणि यापुढेही आपण येणारी जी शिवजयंती आहे अशीच शांततेत पार पाडू, त्यासाठी आमचं पूर्ण सहकार्य असेल आणि आपलंही सहकार्य आम्हाला मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
शिवजन्मोत्सव 2024 देवळाली कॅम्प शहर. आम्ही दर सालाप्रमाणे आम्ही शिवजयंती साजरी करत असतो. मागच्या वर्षीही व त्याच्या मागच्या वर्षीही खूप अति जोरदार शिवजयंती आम्ही साजरी करतो आणि मला सर्वांनी अध्यक्षपदी माझ्यावर जबाबदारी सोपवली आहे, ती मी निश्चित पार पाडेन असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.